नमस्कार, MG news महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता MG news Maharashtra. नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी MG news Maharashtra चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा. तुम्हाला दाखवत आहे बघा, सुंदर दृश्य बघू शकता. या ठिकाणी शेती दाखवत आहे. बघा, इथं हे शेती जी आहे ना, पूर्ण वाळून गेलेली आहे. बघा, काहीच नाही. तुम्हाला काय जाता येत नाही, बघता येत नाही. बघा, तुम्हाला दाखवत आहे, हे आबाळच आबाळ आलेले आहे. सुंदर दृश्य बघू शकता या ठिकाणी. बघू शकता. बघा, तुम्हाला दाखवत आहे. बघा, हे सुंदर दृश्य बघा. बघा, बघू शकता या ठिकाणी किती भारी आहे सुंदर दृश्य. बघा या ठिकाणी. आभाळ आकाशामध्ये किती आहे बघा. सूर्यास्त होलेला आहे. बघू शकता या ठिकाणी. बघा, तुम्हाला दाखवत आहे. बघा, शेती जे जे आहे ना, पूर्ण इथं काळी झालेली आहे. बघा इथं, बघा, शेतीमध्ये काहीच नाही. बघा इथे बघू शकता या ठिकाणी पूर्ण काळोख झालेली आहे. बघा, शेतीमध्ये काहीच पिकल नाही. बघा या ठिकाणी, बघा शेतीमध्ये बघा पूर्ण काळं पडलेले आहे, काहीच नाही इथं, वाळून गेलेले आहे सर्व. आणि पूर्ण या बाजूला गवतच आहे. बघा, बघू शकता या ठिकाणी.
आजू तुम्हाला दाखवतोय शेती बघा. सर्व मंत्र्यांनी आहे ना इथं येऊन बघायला पाहिजे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आहे ना सर्व मंत्री, मुख्यमंत्री सर्वांनी आहे ना असं शेतीमध्ये येऊन बघायला पाहिजे. उगा एसीमध्ये राहून आलिशान महालात 21 लाखाच्या ब्रेडमध्ये, 21 लाखाच्या बेडवर झोपून जमना आहे असं म्हणतात. बघा या ठिकाणी बघा. बघा शेत सर काळच आहे बघा. या ठिकाणी गवत वाढलेलं आहे बघा, किती गवत आहे बघा. बघा शेतकऱ्यांनी आहे ना असं खुरपून ठेवले बघा, पीक काहीच नाही. शेतकऱ्याचं म्हणणं आहे की सर्व मंत्री, आमदार, खासदार सर्वांनी असं शेतीमध्ये येऊन बघायला पाहिजे. उगा एसीमध्ये बघून बेडवर 21 लाखाच्या बेडवर बसून असं जमत नाही म्हणतात. असं शेतामध्ये येऊन बघावं लागते. हे प्रसारण MG news Maharashtra या चॅनलतर्फे दाखवण्यात येत आहे. बघा हे सर्व गवतच गवत आहे. हे गवत पूर्ण असं झालेले आहे बघा. आणि पूर्ण बघा इकडं पण पूर्ण हे शेतीच आहे, बघू शकता या ठिकाणी. बघा हा शेती काहीच पिकलं नाही, सर्व हे ना रानमाळ झालेले आहे. असे हे लोक शेतकऱ्यांनी आहे ना असं कंटाळून आहे ना असं वकरून ठेवले आहे, नांगरून ठेवले आहे. काही रडत रडत हे शेतकरी असं नांगरून ठेवले आहे. काहीच नाही, सरकार काही देत नाही. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे पंजाबच्या सरकारनं छोट्या 50,000 द्यायला लागले तर आमचं सरकार एसीमधून निघत नाही, काही बघत नाही. 21 लाखाच्या बेडवर झोपते. आलिशान महाल, आलिशान बिल्डिंगी, आलिशान गाड्या ह्याच्यामध्ये झोपलाल्या असं म्हणते सरकारने आहे ना कमीत कमी ना हेक्टरी 50,000 तर द्यायला पाहिजे असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. बघा या ठिकाणी काळे काळे शेत आहे, काहीच पिकलं नाही.
आता हे बघा, इकडं सर्व गवत गवत आहे. असं प्रत्येक आमदार, प्रत्येक मंत्र्यांनी आहे ना असं शेतामध्ये यायला पाहिजे, असं बघायला पाहिजे. खरं आहे. शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला गल्लीतून दिल्लीपर्यंत पाठवलेले आहे, मग आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री बनवलेले आहे, आमदार बनवले आहे, मंत्री बनले आहे, तरी सर्व मंत्र्यांनी एसीमध्ये न बसता, 21 लाखाच्या बेडवर न बसता असं शेतामध्ये येऊन बघायचं आहे. नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी MG news Maharashtra या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.